नमस्कार मित्रांनो, मी आहे आता गिरगाव चौपाटी मरीन ड्राईव्ह या ठिकाणी आहे मित्रांनो. जे मी ऑफिसर झालो तेव्हा हे माझं पहिलं पोलीस स्टेशन होतं आणि तर मला आता भरपूर विचारणा होत आहे की पत्रकार आणि काही नामांकित प्रतिष्ठित व्यक्तींचे मला फोन यायला लागले आहेत. ते विचारतात की तुमची नेमकी मागणी काय आहे. तर ठीक आहे मित्रांनो, जे आरोप आहेत ते बाजूला ठेवूयात. माझी मागणी एवढीच आहे की मला 12 तासाच्या आत कशाच्या आधारावरती मला सस्पेंड केलेलं आहे. त्यात पहिला मुद्दा आहे की तुम्ही परमिशन न घेता बाहेर राज्यात तपासायला गेलात 2 कॉन्स्टेबल घेऊन. असं होऊ शकत नाही मित्रांनो. माझ्याकडे माझ्या व्हॉट्सअपवरती आत्तासुद्धा परमिशनचं लेटर आहे आणि परमिशन घेऊनच जात असतो, स्टेशन डायरीला एंट्री करूनच जात असतो. प्रत्येक ठिकाणी गेल्यानंतर सुद्धा आम्ही स्टेशन डायरी बनवत असतो आणि त्या ठिकाणी नोंद घेऊन तशी पोलीस मदत घेऊनच पुढे जात असतो आम्ही मित्रांनो. तुम्हाला सर्वांना माहिती असावं म्हणून मी हा व्हिडिओ बनवत आहे. ठीक आहे, तर माझा ही जे सर्व मला 12 तासात का सस्पेंड केलं? मुकेश नाहटा आणि रिषभ मुकेश नाहटा जो 5 लाख रुपये घेऊन पळून गेला संशयित आरोपीकडून, रिषभ मुकेश नाहटा बरोबर, आणि निखिल गुप्ता सर आणि मुकेश नाहटा आणि सुरतचे सीपी गेहलोत साहेब यांचे लोकेशन सॉरी नाही, कॉल डिटेल रेकॉर्ड किती वेळा कॉल झाले त्यांचे. आणि मुकेश नाहटा यांनी मला सस्पेंड करण्यासाठी, कारण त्यांच्या बायकोची इच्छा होती की मला सस्पेंड करावं 12 तासाच्या आत, त्याप्रमाणे झालेलं आहे मित्रांनो. आणि त्यांचे किती कॉल डिटेल आहेत एकमेकांशी आणि हे मला फक्त पहिला मुद्दा हा आहे. आणि दुसरा मुद्दा आता मी परत येतो की ज्या प्रकारे अंबाजोगाईला असताना मी ट्रॅफिक इन्चार्ज, माझ्यावर अन्याय झाला, माझा मोबाईल फोडण्यात आला, मारहाण झाली. दोन्ही वेळेस मी व्हिडिओ बनवलेले आहेत निवडणुकीच्या वेळेस, दोन्ही वेळेस मी माझ्या हातात 4-4 बूथ इन्चार्ज होतो मी, पण त्यांचं काय चालू दिलं नाही. त्यामुळे त्यांनी मला इमोशनल ब्लॅकमेल हा शब्द तुम्ही ऐकला असेल, पण त्यांनी मला इमोशनल किडनॅपिंग केलं होतं. आणि त्या दिवशीचं माझं लोकेशन बघायला सांगा ना, चौकशी करायला सांगा, येईल सगळं. आणि मला ड्युटीच दिली नाही त्या दिवशी. एवढा बंदोबस्त कमी असताना मला का नाही ड्युटी दिली परळीमध्ये? परळीसारखा एवढा मतदारसंघ मित्रांनो, त्या ठिकाणी मला ड्युटी नाही दिली, मला आराम दिला. आणि 12 वाजता मला जेवणाच्या बहाण्याने नेऊन बार्शी करमाळा या ठिकाणी सोडलं मित्रांनो. मला माझं लोकेशन बघा. आणि मी एका मित्राला मदत मागितली. म्हणजे बीड जिल्ह्यामध्ये किती कुठल्या प्रकारची दहशत आहे. मागे जितेंद्र आव्हाड बोलले होते की एक अधिकारी गायब आहे. खरंच मित्रांनो, त्या ठिकाणाहून एक अधिकारी 20 वर्षापासून गायब आहे. त्या अधिकाऱ्याचं नाव आणि हे सगळे पुरावे सुद्धा आज मी जमा करू शकतो. आता नाहीत पण आहेत जमा. कोणता अधिकारी आहे आणि कुणी केलेलं आहे ते आणि कशा प्रकारे केलेलं आहे ते सुद्धा पुरावे मी गोळा करू शकतो मित्रांनो. ठीक आहे, हा विषय राहिला बाजूला. आणि आता दुसरा विषय, मला फक्त मदत आता अपेक्षा आहे माननीय मनसे प्रमुख राज ठाकरे साहेब, आणि ते देतील मला. अजून ते मुंबईमध्ये आहेत किंवा नाही, मी जाऊन आलो कृष्णकुंजवर, पण त्या ठिकाणी एकदम मॉर्निंगला गेले असल्यामुळं माझी त्यांची भेट झाली नाही किंवा त्यांनी हा व्हिडिओ बघितला नसेल. आता जेव्हा त्यांच्या कानापर्यंत ही गोष्ट जाईल, ते नक्कीच मला बोलावून घेतील कृष्णगंजवर आणि माझे काय समस्या आहे आणि काय आहे. आणि मी फक्त आणि फक्त पुरावे आता फक्त राज ठाकरे साहेबांना देणार आहे, कारण माझा आता कोणावरती विश्वास राहिलेला नाही मित्रांनो. आणि मला सस्पेंड काय, आता तर डिसमिस पण झालोय मित्रांनो. एवढे व्हिडिओ बनवले, तेवढे शेअर केले, मग आता मी नंगा आहे आणि नंगे को खुदा भी डरता है. ठीक आहे मित्रांनो, बघूया काय काय होतंय पुढे. आणि मी खऱ्या अर्थानं आता लढाई लढतोय मित्रांनो. ज्याप्रमाणे निखिल गुप्ता साहेब बोलले होते की तुम सब मराठी लोग ऐसे ही होते, मराठी लोगों को सिर्फ पैसा ही चाहिए. ठीक आहे, ते पण आपण माझ्या तो पण रेकॉर्डिंग भेटेल मित्रांनो. जर तुम्ही लोकांनी मागणी केली ना, तर ते सगळं शक्य आहे. तरच त्यांचे कॉल डिटेल आणि माझे कॉल रेकॉर्डिंग हे जनतेला बघायला भेटतील आणि मग जनतेने विचार करायचा की कशा प्रकारे. मी त्याच वेळेस बोललो असतो त्यांना की एक महाराष्ट्रीयन किंवा मराठा किंवा मराठा म्हणजे मी जातीने मराठा नाही, पण छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्या पवित्र जन्म, काय म्हणतात ते, जन्मभूमीमध्ये मी माझा जन्म झालाय. तर ते मराठा एक तो मरता है मारता है आणि कसं तरी डायलॉग आहे, जाऊ द्या मित्रांनो. तर त्याप्रमाणे मला फक्त राजसाहेबच मदत करतील आता. आणि मी मुंबईमध्ये आहे मित्रांनो, 2-3 दिवस आहे. बघूया आता काय होतंय. तुम्ही सपोर्ट करा. खूप लोकांनी सपोर्ट केलाय, अख्ख्या महाराष्ट्रातील मराठ्यांनी मला खूप सपोर्ट केलेला आहे. पण काही लोक मला जाणून बुजून मला कमेंट्स वगैरे करतायत, ते शोधले पाहिजेत आणि मला सपोर्ट करा फक्त. बघा मग काय काय होतंय. महाराष्ट्रामध्ये नाही जर भूकंप घडवला आणि परळीची परत जर विधानसभा निवडणूक जर परत नाही झाली, तर मित्रांनो, माझं नाव याद राखा, PSI Ranjit Reddy. चला, जय हिंद मित्रांनो.